जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली शहरातून. गडचिरोली शहरामध्ये सत्ताधारी शिवसेना पक्षाकडूनच आरक्षण प्रश्नी निदर्शने. जिल्ह्यात इतर मागास प्रवर्ग, ओबीसी, अनुसूचित जाती, एस सी, विमुक्त जाती, भटक्या जमाती, व्हीजेएनटी प्रवर्गातील आरक्षण कमी केल्याचा आरोप करून पंचवीस ऑगस्ट रोजी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शहरात निदर्शने करण्यात आली. सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनीच आंदोलनाची भूमिका घेतली आहे. यावर गडचिरोली शहरात अधिकच चर्चा सुरू असून आता आपण शिवसेना शिंदे गट यांचे ज्येष्ठ नेते हेमंतजी जम्मेवार यांच्याकडे जाऊया आणि याविषयी त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून बघूया.
दिनांक एकोणतीस जुलैला दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला, जो आदिवासी जिल्ह्यामध्ये एकूण आरक्षणाचं नवीन नियमावली तयार केली, त्यामध्ये या गडचिरोलीमध्ये मराठा समाजाची लोकसंख्या कमी असताना त्यांना S C, O B C, V J N T, S B C मधून आरक्षण कापून आठ टक्के दिलं. त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यामध्ये क आणि ड ची भरती प्रक्रियामध्ये जर जिल्ह्यामध्ये मराठा समाज मिळाला नाही तर हा आरक्षण आमच्यासाठी फार दुर्दैवाचा असेल, आमच्या सीटा खाली राहतील आणि मराठा या ठिकाणी नसताना महाराष्ट्र शासनाने आठ टक्के जो आरक्षण दिला तो रद्द करून ताबडतोब S C, O B C, V J N T यांना न्याय द्यावा आणि महाराष्ट्र शासनाचा जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फतीने आम्ही आज निवेदन महाराष्ट्र शासनाला पाठवत आहोत. व्हीजेएनटी एस सीचा, ओबीसी व्हीजेएनटी एस सीचा, ओबीसी व्हीजेएनटी एस सीचा.
जे आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये मराठा समाज नाही आहे, तरी O B C, S C, V J N T यांच्यावर एक एक टक्का कमी करून त्यांचे आरक्षण कमी केले आहे. तरी आमच्या या आठ जिल्ह्यामध्ये पूर्ण आम्हाला आरक्षण देऊन आमचे आरक्षण आमच्याला वापस करून पूर्तता करावा सरकारने, ही विनंती आहे. जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.